रात्री 9 वाजता मी पहिल्यांदा ratnagiri डेपोमध्ये इतकी गर्दी बघतोय. बघा, अशा गाड्या येत राहतात तिकडे. ratnagiri टू संगमेश्वर रस्ता खूप म्हणजे खूप डेंजरवाला आहे. समोर इथे इतकं फॉग आहे ना की काहीच रस्ता दिसत नाही ना, थंडी पडायला लागली. आता आपण इथे ratnagiriत पोचलोय दिलीप मामाच्या रिक्षामध्ये. चल, thank you मामा. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण ratnagiri डेपोत आहे आणि ratnagiriतून आता आपण परतीचा प्रवास करतोय. गणपतीसाठी आपण गावी आलो होतो, बाप्पाचं विसर्जन झालं, सगळं झालं, आता आपण परतीचा प्रवास करतोय. मला आहे ना परतीचा प्रवासात खूप वाईट वाटतं आणि जेव्हा मला गावी यायचं असतं ना तेव्हा फुल खुश असतो मी, म्हणजे एकदम भारी वाटतं मला. 4-5 दिवसापासून मी आधी गिनती करतो, आज 5 दिवस बाकी आहेत, 4 दिवस बाकी आहेत असे. पण आता जाताना खूप वाईट वाटतं आणि हे हळवं पण होतो मी, पण असो. आणि आता आपण इथे जात आहोत तर आपली आहे ना 9ची गाडी आहे, 9ची ratnagiri Mumbai गाडी. आणि आता 9ला गाडी ती किती वाजता पोहोचते आणि त्यासोबत इथे खड्डे वगैरे किती आहेत, कशेडी घाटचा तो बोगदा आपल्याला चालू झाला की नाही बघायचं सगळं. येताना तर चालू होता, जातानाचं काय माहीत नाही. बघा तिथे वाजलेत 8:45. आपली गाडी इथे फलट क्रमांक 1वर येईल. आणि आज आहे ना रात्री 9 वाजता मी पहिल्यांदा ratnagiri डेपोमध्ये इतकी गर्दी बघतोय, नाहीतर पूर्ण असे सामसूम असतात. आज कसं ते गणपती सगळे चाकरमाने जातात ना, त्यामुळे सगळ्या जादा गाड्या पण सोडलेल्या आहेत, त्यामुळे इथे गर्दी आहे. इथे सांगायचं झालं तर इथे मध्ये चौकशी केंद्र आहे, हे बघा इथे चौकशी केंद्र आहे आणि एकदम त्या साईडला वॉशरूम वगैरेची व्यवस्था आहे. आता कधी गाडी लागेल माहीत नाही. इथे गाडी कुठे लागली आहे, ते लावतात गाडी. तर ratnagiri राजापूर लागली तिथे गाडी. आणि ती जुनी lalpari आहे. तर आपली कुठली lalpari आहे माहीत नाही, बट नेहमीच्या वेळेला तर ती नवीन lalpari असते BS6 इंजिनची. बघू कधी येते ती. ratnagiri Borivali ही जादा गाडी आहे. ज्या जुन्या गाड्यात ना त्या जादा गाड्यात सगळ्या. डेपो आहे ना गणपतीच्या आधी खूप म्हणजे खराब हालत होती त्याची म्हणजे चांगली कंडिशनमध्ये पण केलं आहे. हे बघा अशी इथून गाड्या येतात. आता ही गाडी कुठली माहीत नाही आणि इकडे लागतील बाकीच्या गाड्या सगळ्या. तर कुठली आपली तर नसणार रे, ही इकडेच लागली आहे. ही बघा ही आत्ता आली गाडी सावंतवाडी ratnagiri. हे बघा अशा गाड्या येत राहतात इकडे.
आज आहेत ना इतक्या गाड्या लागल्यात ना फलाटावरती, आपली गाडी पण पुढे लागली चौथ्या नंबर प्लॅटफॉर्मवरती, ratnagiri मुंबई. आणि नवीनच आहे ही BS6 engine. या गाड्या भारी असतात. ही गाडी बघ आता वाजलेत प्रॉपर 9 आणि आता आपली गाडी सुटते. चला गाडी तर निघाली आहे 9:08, 9:08ला निघाली. चला बाय बाय kokan, भेटू आता पुढच्या वर्षी. गाडी तर टायमात सुटले आणि आता इथे सीट तर थोडा रिकाम आहेत, ते म्हणजे बघा म्हणजे गाडी पूर्ण फुल आहेत, पण त्यांना पुढे येऊन म्हणजे एक एक काय काय ठिकाणी असे भरतील. इथे वाजलेत 9:32. लाईटी पण आता असे बंद केलेत, म्हणजे ब्लू लाईटी ठेवलेत, डीम लाईटी. ratnagiri टू संगमेश्वर रस्ता खूप म्हणजे खूप डेंजरवाला आहे. हे बघा मोबाईलचा स्टॅबिलायझर ऑन आहे तरी पण मोबाईल इतकं फिरतोय. इथे गाडी आली आहे संगमेश्वर बस डेपो. वाजलेत 10:22, म्हणजे सव्वा तास लागले. नॉनस्टॉप गाडी आली, नॉनस्टॉपला सव्वा तास लागले इथे संगमेश्वरला यायला. आणि इथे बघा डेपो तर खूप छोटा आहे हा, 3च बस लागतात आणि ऑलरेडी 3 बस लागलेल्या आहेत इथे आणि आपण चौथा आलो आहे, त्यामुळे आता इथे थांबतोय. लागले डेपोमध्ये गाडी. मग आता संगमेश्वरवरनं तर गाडी निघाली आहे. वाजलेत 10:29, लगेच निघाली गाडी. ते बाहेर रस्त्यावर किंवा इथे समोर पण इतकी माती उडते ना, काही दिसतच नाही. आणि त्यात समोरची गाडी आली जी हेडलाईटमुळे तर अजूनच पूर्ण ब्लँक होतो आपण. ड्रायव्हर काका अशी गाडी चालवतात ना भाई, फास्ट अँड फ्युरियस. सगळ्या गाड्या म्हणजे मागे 3 लक्झऱ्या होत्या, त्यांना पुढे, त्याच्यानंतर 2-3 ट्रक, आता फोर व्हीलरला पण. आणि रस्ता बघा केवढूसा आहे, हा बघा रस्ता. त्यात समोरून पण गाड्या येतात आणि इकडनं त्याच्यात पण आपण ओव्हरटेक करत चाललोय. पण मस्त चालवतात, खूप सेफ पण आहेत आणि पटापट नेतात. इथे किती गाड्या लागल्यात त्या. तर मित्रांनो वाजले 10:55. आता आपली गाडी इथे जेवणासाठी थांबले. हॉटेल साईरुची हॉटेल आहे, अपोजिट साईडला आहे. बट इथेच ना गाड्या 40 ते 50 गाडी इथेच लागल्यात सगळ्या. त्यामुळे आता आपली इथे गाडी लागली आणि खूप म्हणजे खूप गर्दी इथे. एवढी गर्दी काय ते माहीत नाही. आणि आज सगळे सगळे लोकच निघालेत, म्हणजे मध्ये वाटत ना खूप म्हणजे खूप लक्झऱ्या होत्या आपल्या ह्या ST जादा गाडी, जुना lalpari, नवीन lalpari, सगळ्या गाड्या इथे. तर माहीत नाही ते कधी पोचेल मी. मी आता गर्दीसाठी आता हॉटेलमध्ये थांबले. आणि रस्त्याचं सांगायचं झालं ना तर ratnagiri संगमेश्वर रस्ता आहे ना, ratnagiri आणि संगमेश्वर रस्ता आहे ना, म्हणजे जेव्हा जेव्हा मी आलो ना तेव्हा खूप खराब होता. त्यापेक्षा आता तरी तो बेटर आहे, म्हणजे त्यापेक्षा तो 20% तरी बरा आहे. आणि आता तिथून तर इकडचा पुढचा चिपळूणच्या पुढे सुसाट रस्ता आहे आणि संगमेश्वर ते चिपळूण थोडं थोडं ठीक आहे. तो 70% तरी पकडा आतापर्यंत ओके ओके वाटला मला. आता हॉटेलमध्ये तर आम्ही काही खात तर नाही, तिथे इथेच बसलो आहे. मम्मीने काहीतरी आणलं आहे खायला, पण आता खायची काही इच्छा नाही एवढी, म्हणून आता असंच बसून आहे त्यांनी. आता बघू कधी सगळे येतील आणि इथून मग आपली गाडी मुंबईच्या दिशेने निघेल. हे बघा आता आपण इथे हॉटेल साईरुच्या ढाबाच्या इथे आलो आणि इथे खूप म्हणजे खूप गर्दी आहे. बाहेर तर सगळे असे वेटिंगवरती थांबलेले आहेत आणि बाहेर असे चायनीजचे वगैरे पण स्टॉल आहेत. आणि ते बघा नॉर्मल स्टॉल पण आहेत असे, काय पाहिजे असेल तर खायला. कदाचितच नाही ते जवळपास म्हणजे हॉटेल वगैरे असे नाहीतच, कारण सगळ्या गाड्या म्हणून इथे थांबलेत. आपली नेहमीची गाडी असते ना जी 9ची, जी रेग्युलर गाडी आहे ती आम्ही जातो ती नेहमी संगमेश्वरला थांबते, संगमेश्वरला डेपोतच थांबते. बट सध्या कसं आहे की डेपोमध्ये 4च गाड्या लागतात आणि आता गणपतीच्या काळात खूप म्हणजे खूप गाड्या आहेत. आत्ताच तिथे 8:30, 8:45, 9, 9:30, 10 अशा लाईनीत सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत, म्हणजे ज्या मुंबईला येणार आहेत त्या. आणि बाकीच्या वेळेला फक्त रात्रीची एकच मुंबईची 9ची गाडी असते. का वाजलेत 11:30, 11 वाजता आपण हॉटेलला गेलेलो, 11:30 वाजले म्हणजे अर्धा तासानंतर पण हा हॉटेल सोडला आणि आता मुंबईच्या दिशेने निघालो आहे. हे बघा समोर इथे इतकं फॉग आहे ना की काहीच रस्ता दिसत नाही. समोर एकदम जवळ आलो ना की रस्ता दिसतोय फक्त, नंतर बघा काहीच दिसत नाही.
बाहेर ना थंडी पडायला लागली, पूर्ण असा गारठा पडला इथे, तेच ते फॉग वगैरे. आणि आता सगळे इथे आम्ही काचा पण बंद केल्यात. वाजलेत 11:52 आणि गाडी आली चिपळूण बस डेपो. लाईटी पण लागल्या. 11:57 झाले आणि इथून चिपळूणवरून गाडी निघाली आहे. थोडा वेळ थांबलेली, ते सगळे सीट वगैरे घेत होती. सीट वगैरे झाली, गाडी फुल झाली तर निघाली. गाडी चिपळूणवरून निघाली ना, फुल सुसाट आहे. हे बघा रस्ता बघा. बाहेर आता पाऊस पण चालू आहे आणि ते कशेडी बोगदा. संपला बोगदा, 5-6 मिनिटात झाला. एक तासाचं अंतर आपण 5-6 मिनिटात कव्हर केला. पाऊस खूप आहे बाहेर. थांबली आहे महाड ST bus stand. इथे आता लोक पण उतरत आहेत. गाडी निघाली. वाजलेत 1:34. ते 3:45 झालेत आणि इथे गाडी तशी थोडी थांबलेली चाय वगैरे पिण्यासाठी, चाय आणि वॉशरूमसाठी वगैरे. पेणच्याच बाहेर आहे ही जागा. न्यू हॉटेल रायगड पॅलेस. मध्येच डोळा लागला इथे. आता उठलोय तर चेंबूर मैत्री पार्क आलाय. गाडी फुल फास्ट आहे. 5:30ला आलो इथे. पुढचं दादर आहे. दादरचं तुम्हाला दाखवू शकत नाही कारण तिकडे धावपळ असणार माझी, सामान उतरवायची आणि वरून टॅक्सी वगैरे लोड करायची. तर मित्रांनो, आता आपण मुंबईला म्हणजे माझ्या घरी मी 6:15ला पोचलो. 5:55ला काहीतरी आपली जी गाडी होती ना ती दादरला पोचली आहे आणि 6:15ला मी घरी पोचलो. जास्त काय दाखवता आलं नाही कारण तिथे ना म्हणजे पूर्ण प्रवास माझा काळोखातच होता. रात्री 9चा प्रवास होता आणि सकाळी 5:30पर्यंत पूर्ण काळोखात होता. आणि मेन म्हणजे 3 वाजेपर्यंत जागा होतो, बट 3ला जेव्हा रामवाडी पेणच्या पुढे गेले ना गाडी, तर मस्त हवा लागली, मला डोळा लागला आणि झोपलो ते डायरेक्ट उठलो ते मैत्री पार्कला म्हणजे 5:30च्या दरम्यान. त्यामुळे दाखवू शकलो नाही.
पण सांगायचं झालं तर सरकारने जे आपल्याला कोकणसाठी जे कशेडी ghat बोगदा ओपन केला ना, ते खूप बरं केलं आहे, कारण 50 मिनिटाचा प्रवास वाचतो आहे. आणि मेन म्हणजे दोन्ही साईडला पण ओपन केलं आहे. सध्या एका साईडला ओपन आहे, बट एका साईडून दोन्ही लेन सोडत आहेत, इकडं जायची पण यायची पण. ते म्हणजे सध्या टेम्पररी तर चालू आहे, नंतर मग ते काय ते सेकंड बोगद्याचं काम करतीलच. आणि मेन म्हणजे खास मला वाटतं की ते msrtC म्हणजे आपल्या जे ST bus आहेत ना, त्यांचं कौतुक आहे. कारण सध्या म्हणजे गणपतीला गावी जायला खूप म्हणजे खूप गर्दी असते आणि त्यावेळेला लक्झरी पण आहेत ना, म्हणजे जे 300-500 रुपये जे सीझनचे असतात ना, ऑफ सीझनचे तिकिटी, ते आता 1000 ते 1500 करतात. ते परवडत पण नाहीत प्रत्येकालाच. मग त्यामुळे तर STने आता जादा गाड्या पण सोडलेल्या. आता आम्ही आलो ना, ती 9चीच गाडी असते, म्हणजे नेहमी बघाल तर रात्री फक्त 9चीच गाडी असते, बट ती आत्ता सध्या 8, 8:30, 7:30, 8:45, 9, 9:30 इतक्या गाड्या होत्या बाकीच्या. त्यात आमची पण गाडी होती. म्हणजे खूप म्हणजे खूप सोडलं त्यांनी, चांगलं केलं आहे ते, एक बरं केलं आहे. आणि रस्त्याचं बोलाल तर चिपळूण ते मुंबई पूर्णच्या पूर्ण रस्ता एक नंबर आहे. थोडे थोडे मध्येचे काम चालू आहे तेवढं आहे थोडे थोडे पार्ट, पण मस्त रस्ते केलेत. आणि चिपळूण ते संगमेश्वर आहे ना, तो 70% तरी बघा चांगला आहे. आणि संगमेश्वर टू ratnagiri आहे ना, तो नाही चांगला केला आहे, तो बऱ्यापैकी पण नाही, म्हणजे 30% पकडा चांगला आहे. बाकी सगळा खर्च रस्ता तो खडबडीतच आहे, सगळीकडे गाडी उडतच होती. पण ते BS6 गाडी होती, त्यामुळे आम्हाला काय वाटलं नाही. प्रवास करताना फक्त संगमेश्वरपर्यंत एकदम ओके रस्ता आहे, पुढे जरा खडखडीत रस्ता आहे. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटते मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.